उपवास म्हटलं की बऱ्याच जणांना साबुदाण्याची खिचडी खायला अजिबात आवडत नाही. तर आज मी उपवासाचीच एकदम छान पौष्टिक अशी खीर बनवलेली आहे. अगदी कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जुनी पारंपरिक रेसिपी आहे जी की आता आपण सगळे विसरत चाललो आहे. मला नाही वाटत की ही रेसिपी कधी तुम्ही पाहिली असेल किंवा बनवली असेल. एवढी टेस्टी लागते ना खीर, तुम्ही फक्त एकदा खावा, मी गॅरंटी देते तुम्हाला एवढी आवडेल ना की सारखी सारखी बनवून खाल. आणि बघा एकदम घट्ट अशी होते, अगदी कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी कशी बनवलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटीभर भिजवलेला साबुदाणा इथे मी घेतलेला आहे. एखाद्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं अर्धा चमचा तूप घ्यायचे. तूप असेल तर घ्या, नाही घातलं तरीही चालेल. आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे. आता ड्रायफ्रूट्स मी अगदी थोडेसे दोन दोन घेतलेत आणि बारीक तुकडे केलेत, त्यामुळे इथे जरासे तुम्हाला जास्त दिसत आहेत. थोडे ड्रायफ्रूट्स घातले तरीही चालतं. काही सेकंदाकरिता ड्रायफ्रूट्स थोडेसे परतून घेतले आणि त्यानंतर मग इथे साधारण एक 2-3 चमचे किसलेलं खोबरं असेल, किसलेलं खोबरं घातल्यानंतर एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि लालसर कलर दिसायला लागला की हे काढून घ्यायचं आहे साईडला. ड्रायफ्रूट्स भाजून घेतले ना खूप छान अशी चव लागते खीर बनवण्यासाठी. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि भांडं गरम झालं की त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथे 4-5 मी विलायची घेतलेल्या आहेत. विलायची बारीक वाटून न घालता नुसते अशी सोलून त्यामधले जे बी असतात ते बी फक्त घालायचेत, किंवा तुम्हाला आवडत असेल तर विलायची पूड घाला. पण मला ना खिरीमध्ये जेव्हा असं विलायचीचा बी एखादा दाताखाली येतो ना खाताना, तेव्हा खरंच खूप टेस्टी लागतो. त्यामुळे मी बारीक न करता अशा पद्धतीने घालते. अर्धा चमचाभर तूप घातलेलं आहे यामध्ये आणि पाण्याला बघा छान अशी उकळी यायला लागली. अगदी थोडंसं एक चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि लक्षात ठेवा, पाण्याला उकळी आल्यानंतरच भिजवलेला साबुदाणा त्यामध्ये घालायचा. खाली करपू नये यासाठी व्यवस्थित छान असे मिक्स करत राहायचे. एक मिनिटभर चांगलं हे मिक्स करत राहिल्यानंतर थोडासा घट्टपणा आलेला आहे पहा याला. एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि एक वाटी साबुदाणा आहे, तर पाव वाटी साखर घालायची. आणि गोडाचं प्रमाण पण तुम्हाला जर जास्तच गोड हवं असेल तर अर्धी वाटी साखर घाला, पण पाव वाटी पुरेशी होते. साखर घातल्यानंतर सुद्धा हे छान असं मिक्स करायचं आहे. पटकन साखर विरघळते, काय फारसा वेळ लागत नाही. साखर विरघळायला लागली की लगेचच यामध्ये एक वाटीभर दूध घालायचे. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो, तर प्लीज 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 सपोर्ट करा आपल्या चॅनेलला पुढे नेण्यासाठी. तर दूध घातल्यानंतरसुद्धा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता यामध्ये सोलून घेतलेली विलायची घालायची. त्याची साल मी साईडला काढली होती आणि त्यातले जे बी असतात ते फक्त यामध्ये घालते. त्यानंतर जे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते घालायचे. अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे, पण अगोदर हे छान असं मिक्स करून घेते. आणि आत्ता जरी ही खीर जर अशी पातळ वाटत असली तरी नंतर थोडी शिजल्यानंतर घट्ट होते. चांगली उकळी यायला लागली याला आणि यावरती झाकण अजिबात नाही ठेवायचं, नाहीतर काय होतं की उतू येण्याची शक्यता असते. असं पळीने नाहीतर एखाद्या चमच्याने ढवळतच ही खीर शिजवून घ्यायची आणि पटकन शिजते 2-3 मिनिटांमध्ये. आणि महत्त्वाचा घटक म्हणजे इथे थोडेसे मी मनुके घेतलेले आहेत. हे पूर्णतः ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असतील तरच घाला, पण ही मी पौष्टिक खीर बनवते त्यामुळे इथे ड्रायफ्रूट्स, तूप आणि थोडेसे मनुके वगैरे मी घातलेले आहेत. कारण उपवासा दिवशी बघा एकतर आपणाला खूप थकवा आल्यासारखं जाणवतं आणि अशी जर पौष्टिक खीर वगैरे खाल्ली तर विकनेसपणा दूर होतो. त्यामुळे अशी खीर तुम्ही एकदा तरी नक्की बनवून बघा, खरंच तुम्हाला खूप आवडेल. खिरीला चांगली उकळी आले आणि खीर आता आपली शिजलेली आहे, त्यामुळे गॅस मी आता बंद केला आहे. तर एकदम मस्त खायला टेस्टी लागणारी आणि आपली भूक भागवणारी पौष्टिक अशी उपवासाची रेसिपी आपली तयार आहे. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आजची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.